कशा आहे मित्रांनो? आशा करतो सर्वजण चांगले असाल. एक दोन दिवस झाले माझा व्हिडिओ नाही आला, म्हणून मकर संक्रांतीच्या शुभेच्छा काही देणं नाही झाल्या. म्हणून आज तुम्हाला मायकून मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हां, मस्त राहा, खुश राहा, तिळगुळ खा आणि गोड गोड बोला. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणं आणि लाईक करणं भुलू नका. तुम्हाला कुठं प्रियंका दिसली का? प्रियंका काय बाप्पा, मैसून कामच करत राहते. कधी पाहिला तर हात पोरीचा कामामध्येच असते. हां, मी तोपर्यंत तिला आवाज देतो आणि पाहत राहा मग माझा व्हिडिओ पूर्ण पहा आखरीपर्यंत, अर्ध्यात नका सोडसान बा. प्रियंका, ओ बाई प्रियंका, इकडे हो माय. का कामच करत राहते बाई? ये ना इकडे, 5 मिनिट पासून बोलायचं आहे ना.
काय आई, कशासाठी आवाज दिला होता? काय म्हणून राहिले?
का हो प्रियंका, तुनं बी माझ्यासारख्या कलरची साडी घातली. माय बाई, दोघी सासू सारखीच साडी घातली व, एकसारखाच कलर आहे.
हो आई, खूप दिवसाची ठेवलेली होती, म्हटलं आज घालूनच घ्या.
हो, ते राहू दे, मी तुला अर्जंट गोष्ट सांगणार होती, पाहिजे ते भुलून गेली. मी म्हणत होती की मी ना वाणाचं सामान आणलं आहे आणि तुझ्या सासऱ्यानं वावरातून बोरं गिरं बी आणलं आहे, जांभई आणलं आहे आणि वटाण्याच्या शेंगा गेंगा बी आहेत घरी. तर मी काय म्हणून राहिली होती, न वाणाचं सामान बी आणलं मी ना त्या दिवशी जाऊन, तर आज म्हटलं हळदी कुंकू करून टाकू म्हटलं. हां.
हो आई, हळदी कुंकू करून टाकू आणि सोबतच एक छोटंसं भजन बी ठेवून घ्या ना आपल्या घरी. हां, भजन बी ठेवून घेऊ आणि मग भजन झाल्याबरोबर तिथंच मग हळदी कुंकू बी वाटून देऊ.
हो हो माय, लय दिवसाचं भजन नाही ठेवलं व, चांगली सांगितलं तुनं मला. त्या भजनावाल्या बायाला फोन करावा लागेल मग. त्या दुसऱ्या गावातल्या आहे बाई ना, दुसऱ्या गावातल्या बोलवा लागेल. आणि आपल्या गावातनी बी आहे म्हणा बाया, आपल्या गावातल्या बी म्हणतील त्याच्यासोबत भजन. पण ते दुसऱ्या गावातल्या बाया मस्त भजन म्हणतात आणि आपल्या गावातल्याही आहेत एक दोन बाया, त्याही म्हणतील. बरं, मग मी त्या बायाला फोन लावतो, नाही तर मग दुसऱ्या इकडे चालल्या जातील कुठं भजनाले. मी फोन लावतो त्याईले, मग करून टाकू आज हळदी कुंकू, नाही?
हो आई, करून टाका, आटपून घ्या. मग दुसऱ्याच्या इथं बी राहतात हळदी कुंकू. चला मग करून घ्या, आटपून घ्या आज.
हां, तेच म्हटलं मी ना, सामान सुमान आहे आपल्या घरी तर आटपून घेऊ म्हटलं हळदी कुंकू.
हो आई, मी तयारी करतो, तुम्ही तोपर्यंत भजनाला बाईला फोन लावा.
सुनंदा, ओ सुनंदा, आहे का हो घरी?
काय झालं हो कांताबाई, कशी काय आली एवढ्या सकाळी?
अहो बहिणा, मी काय म्हणून राहिली होती की मी ना म्हटलं आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आटपून घेतो म्हटलं आणि सोबतच भजन बी ठेवतो म्हटलं. तर त्या भजन मंडळीच्या बाया नाही का त्या दुसऱ्या गावातल्या, हां, तर त्या बायाले बोलवायचं होतं बाई मला आमच्या घरी भजनाले.
कोणत्या त्या गोनापूरच्या बाया?
हो ना वा, तिच्याच गुणापूरच्याच. तर बोलवून घे ना.
हो हो, माया सुनीजवळ नंबर आहे त्याचावाला, मग सुनील सांगतो मी फोन करायला.
सांग बाई लवकर. हां, आणि मग मला सांग किती वाजता येतात, काय येतात म्हणून. मग बायाले मग मी बोलवून बी घेतो तसंच याच्यासाठी हळदी कुंकासाठी भजन बी होऊन जाते आणि सोबतच मग भजन संपल्यावर हळदी कुंकही देता येते.
हो हो कांताबाई, बरोबर बोलली तू, करून घे भजन. लय दिवस झाले भजन नाही केलं, आपल्या गावात कोणाची इथं भजनही नाही झालं लय दिवसाचं, करून घे.
चल येतो मग मी, मला हळदी कुंकाची तयारी करायची आहे आणि अजून बायाले सांगून देतो.
हो हो, मी फोन लावून तुला सांगून देतो की कधी येतात त्या बाया, काय येतात, मग तू बायाला बोलवून घेशील.
आताच विचारून घे ना वा, आताच विचारून घे ना, तर सुनील फोन करायला लावणं.
हो ना वा, ते हापशीवर पाण्याला गेलेली आहे ना, तिला हापशीवर येऊ दे, मग लावायला लावतो मी तिला फोन.
बरं ठीक आहे, तू फोन लाव, मी तोपर्यंत जातो घरी. मला फोन लावून सांग तू, मला फोन लावून सांग, मग मी इकडे बायाले बी सांगून देतो मग किती वाजता हळदी कुंकाला यायचं आहे तर. आई माय बाई व, काय बोलू राहिला भैया, ऐकू दे बरं थोडंसं, काय म्हणून राहिला तर.
हो ना कांताबाई, मस्त काम केलं बाई तू ना, भजन ठेवलं घरी. लय दिवस झालं गावात भजनच नव्हतं झालं. मी लावतो माई सून आली की फोन, गोनापूरच्या बायाले, भजन मंडळी आहे ते, त्याईले बोलवतो मग भजनासाठी.
ऐ माय बाई, कांताबाईंना भजन ठेवलं वाटते तिच्या घरी आणि दुसऱ्या गावातल्या बाया बोलवू राहिली गोनापुरातल्या. हां, हे सांगायला की आता सुभद्राले, सुभद्राले लय करते ना ते, मी भजन मंडळीची लीडर आहो, मी भजन मंडळीची लीडर आहो, मला भजन येतात खूप चांगले, भजन येतात खूप चांगले. हां, तिले नाही बोलवू राहिली, दुसऱ्या गावातल्या बायाला बोलवू राहिली. हां, सुभद्राला सांगा लागेल आता ही गोष्ट. सुभद्रा, ओ सुभद्रा, काय करू राहिली? ये ना हो थोडी बाहेर, बोलायचं आहे त्यासोबत. आणि काय झालं वा? काऊन अडलावून राहिली एवढा जोर जोरानं? काय काम होतं माझ्यासोबत? अव सुभद्रा, तुला एक गोष्ट सांगायची होती ना मला, तुला माहीत आहे का? काय गोष्ट सांगायची होती आणि काय माहीत नाही मला? तुला माहीत आहे, तुला माहीत आहे का कांताबाई नाही का कांताबाई, तिच्या इथं भजन आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे तिनं, तुला बोलवलं का? नाही वा, मला तर नाही बोलवलं. हां, माघारी नाही आली बोलवाले. घरोघरी जाऊन बायाला सांगू राहिली म्हटलं की माघारी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, भजनाचा कार्यक्रम आहे, तर या म्हणून. आणि तिनं माहीत आहे का गोनापुरून बाया बोलवल्या भजनासाठी, तुला नाही सांगितलं? तिला माहीत आहे ना तू बी भजन म्हणतं म्हणून चांगले, तुला नाही बोलवलं आणि गोनापूरच्या बाया बोलवल्या लगे तिनं. ऐ माय बाई वा, लहान नाही झाली का कांतीची आता? हां, मी एवढी चांगली भजन म्हणतो आणि मी एवढी चांगली गायक बाई आणि मला नाही बोलवलं आणि त्या गोनापूरच्या बायाला बोलवलं लगे. हां, मी असल्यावर का बोलावं लागते कोणाला? हां, मीच तर एकशे एक भजन म्हणतो लगे. हां, माझ्यासारखे भजन येते कोणाला? तेच तर म्हटलं मी ना, तू यासारखं भजन थोडं आहे ते कोणाला म्हणता. हां, तूच तर सरात चांगली म्हणतो आणि तुला नाही बोलवलं बाई ना. आणि लगे त्या गोनापूरच्या बाया नव्हत्या दिसल्या का त्या दिवशी आपल्याला तीन? हां, तर तीन चार बाया नाही का त्या, त्या भजन म्हणतात, त्या बाईला बोलवलं आणि तुला नाही बोलवलं. ऐ माय बाई वा, हां, मला नाही बोलवलं लगे. हां, काढतोच आता त्या कांतीची चांगली चांगलीच काढतो लयच ते आता मासंग लयच खारेलपणा करते ते. हां, मासंग लय खारेलपणा करू राहिली, मला नाही बोलवलं तिनं आणि त्या बायाला बोलवलं आणि गावातल्या सगळ्या बायाला बोलवलं नाही. हां, मलाच नाही बोलवलं फक्त. हां, सांगतो मी तिले. काहून हो चंपा, तिला कायला सांगू राहिली वा इकडल्या तिकडल्या चुगल्या तू? हां, तुला माहीत आहे ना मग ते भांडणावर येते म्हणून कधी बी. हां, तू तिला कायला सांगू राहिली ह्या बाया बोलवल्या आणि त्या बाया बोलवल्या आणि तुले नाही बोलवलं? हां, तिला कायला तू सांगू राहिली लागे एकाच्या दोन गोष्टी? माय गोदाबाई आली वाटते. नाही नाही गोदाबाई, मी थोडं ना तिला काय सांगू राहिली. हां, मी नव्हती सांगू राहिली, मी अशीच सांगत होती. हां, जे खरं आहे, जे मग कानानं ऐकलं ते सांगत होती बा तिला मी. मी काय चुगली गिगली नव्हती सांगू राहिली बा. पण असंही कायला सांगू राहिली ती, तुला नाही बोलवलं आणि त्या बाया बोलवलं आणि तू एवढी चांगली भजन म्हणतं. हां, बोलवते ना, तिची मर्जी. हां, तुमची काय जबरदस्ती आहे का तुम्हाला बोलवलंच पाहिजे म्हणून? बोलवलं तर बोलू दे ना दुसऱ्या गावातल्या बाया. हां, चांगलं भजन होते अजून जास्त बाया असल्या तर. आणि तू कायले हे करू राहिली तिले, एकाच्या दोन गोष्टी सांगू राहिली लगे.
मी घरी येऊ राहिली होती ना, तर कांताबाई मला दिसली होती. कांताबाई आमच्याच घरी येऊ राहिली होती आम्हाला सांगाले. सुभद्राले सांगतो म्हणे, अन गोदाबाई तुम्ही बी ये जा म्हणे, भजन आहे म्हणे आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे म्हणे. आमच्याच घरी येऊ राहिली होती. मग मी म्हटलं इथंच सांगून दिलं ना, मी सांगून देईन म्हटलं सुभद्राले. म्हणून मी तिला म्हटलं की मी सांगून देईन बा, जा तुम्ही. म्हणून ते गेली, नाही तर ते तर बलवाला येऊ राहिली होती आमच्या घरी. आणि तू काय तिला चुगल्या सांगू राहिली लगे? काही माहीत नाही राहत आणि काही नाही राहत आणि चुगल्या सांगतं. ऐ माय बाई, हो का वा? मला काय माहीत हो, मला नाही माहीत. मला असं वाटलं की नाही सांगितलं बा, म्हणून मी विचारायला आली होती. हां, थोडीशी वाट पाहायला पाहिजे होती, बलवाला येते का नाही बलवाला येत तर झाली चुगल्या सांगायला चालू. पण बाई, चंपाचं बी बरोबर आहे ना. हा, मी एवढी चांगली सिंगर गावातनी, एवढे चांगले भजन म्हणतो आणि मला सोडून काय दुसऱ्या बायाला बोलवायला पाहिजे? मी अकेलीच तर कापी, मी अकेलीच तर पुरा भजन म्हणतो. हा, काय बोलवायला पाहिजे कोणाला? याचा अर्थ असा झाला की या बायाला वाटते की सुभद्राला काही चांगले भजन येतच नाही आणि सुभद्रा काही म्हणतच नाही. काय बोलायला पाहिजे दुसऱ्या गावातल्या बाया? मीच तर एवढे चांगले भजन म्हणणारी. जाऊ दे ना व सुभद्रा, कायले नादी लागतं कोणाच्या? पहिलेच तर भांडणं केलं होते बाई ना, त्या हापशीवर जाणं तुनं बंद केलं, आता डबल भांडणं करता का? कशी बोलवतात लोक आपल्याला घरी, तर तेही नाही बोलवतील. राहू दे ना बाई ना, कायले भांडण करतो? तिची मर्जी, कोणाला बोलवीन ते, तिच्या घरचं भजन आहे. तू कायले बोलू राहिली? पण मला येतात ना भजनं. हा, मी म्हणतो ना, मी चांगले भजन म्हणतो आणि सारेच भजनं येतात मला. किती सारे भजनं पाठ आहेत माया. हा, मला नाही बोलवलं लगे भजनाले? बोलवलं ना हो तुले, तुला सांगितलं तर खरी मी ना की कांताबाईनं तुले बोलवलं, भजनाली बोलवलं आणि हळदी कुंकाली बोलवलं म्हणून. हां, हा पाय चंपा, हे सुभद्राला तू चुगल्या नको सांगत जाऊ बरं. तुला माहित आहे ना, बातच ते दोन पायावर येते म्हणून भांडणाले. हां, तू तिला सांगत नको जाऊ काही भांडणं गिंडणंच्या गोष्टी. इकडली चुगली तिकडली चुगली तिला सांगत नको जाऊ. मग तिचा स्वभाव तिखट आहे, ते बातच कोणासंगी भांडण करते. हां, तू कायले तिला सांगत राहतं गावातल्या गोष्टी? हिनं असं म्हटलं आणि तिनं तसं म्हटलं, तुले का गरज आहे सांगायची? काही सांगत नको जाऊ तिले. ए, राहू दे हो बाई, माझी दोस्ती नाही ते चंपाबाई. हां, मला साऱ्या गोष्टी सांगते ते, सांगू दे ना. हां, तुले काय? नाही बा, मी तर खरी बोलतो. हां, जे बी असली ते गोष्ट मी खरी सांगतो. हां, मला काय खोटं सांगायचं काय? म्हणजे डोळ्यानं दिसते ते सांगतो बा मी तिले. बाई, डोळ्यानं पाहिलेल्या गोष्टी बी कधी कधी खऱ्या नसतात बरं. हां, डोळ्यानं पाहिलेल्या गोष्टी बी कधी कधी खऱ्या नसतात. पहिले पुरा विचार गिचार करून, पूर्ण हे करून कोणाला कोणती गोष्ट सांगा लागत असते, नाही तर अशाने भांडणं लागत असतात. माहिती आहे तुले? आता तू म्हण तुले बोलवलं नाही आणि मला रस्त्यानं ते बाई सांगून गेली. हां, हे आपली कांताबाई रस्त्यानं मला सांगून गेली की ये जावं तुम्ही दोघी बहिणी येले हळदी कुंकाले आणि भजनाले. आणि तू म्हणते की तुला सांगितलं नाही. मग पाय बरं, तुला अर्धीच गोष्ट माहीत होती ना, पुरी गोष्ट माहीत होती का तुले? आणि तुला इले येऊन सांगून दिलं की तुला बोलवलं नाही असं आणि तसं. आणि मग इले मग भेटली असती कांताबाई तर ही बोलली असती कांताबाईले. हां, झालं होतं ना भांडणाचं मोही. मग काय सांगा लागते बाई कोणाला काही? हो बाई, बरोबर बोलल्या तुम्ही. आता येतो बरं मी घरून, मला घरी थोडं काम आहे. हो, आता तुझे काम झालं ना, आता लावला गया करायचं काम झालं तुझ्या, आता तुला घरी काम आहे. जाय जाय माय, जाय घरी. हट बाई गोदाबाई, तुम्ही अशाच बोलता मला हमेशा. <laughs> आई माय बाई वा, कांताबाई कशी काय आली वा? काय काम होतं वा? काही नाही वा कलाबाई, मला सांगायचं होतं तुम्हाला की माघारी म्हटलं आज 3 वाजता भजनाचा कार्यक्रम आहे आणि 4-5 वाजता हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, तर तुम्ही येऊन जासान म्हटलं भजनाले आणि हळदी कुंकाले, आणि आपल्या दितमालाला बी घेऊन येसान, तिलाही सांगून द्या भजनाले म्हणा आणि हळदी कुंकाले, दोन्ही एकसोबतच करू आली बाई ना, तर येऊन जासान दोघी सासू ना. हवा येईन ना मी, काऊन नाही येईन तर. 3 वाजता यायचं आहे ना, मी बी येईन आणि दितमाला बी येईन, दितमालाला घेऊन येऊन जाईन मी. आपली कविता कुठं आहे तेव्हा? हां, कविता नाही दिसू राहिली. कविता तर कॉलेजला गेली बाई ना, आत्ताच गेली. जर थोडा वेळ पहिले आली असती ना, 5-10 मिनिट पहिले, तर तुला भेटली असती. काऊन हो, काय काम होतं कवितासोबत? माय मी ना म्हटलं आज माघारी भजन आहे, हळदी कुंकू आहे, तर थोड्याशा भुया गिया करून घेतो म्हटलं. हां, प्लकिंग क्लिकिंग करून घेतो मी, मग चांगली दिसेल म्हटलं थोडीशी मी, तर करून घेतो म्हटलं, तुम्हाला सांगून बी देतो आणि कविता जोडून करूनही घेतो भुया. गेली का हो माय बाई ते कॉलेजले? पाय हो माय, थोडा वेळ पहिले आली असती ना तर भेटली असती हो माय मला ते. दितमाला कुठे गेली तर? दितमाला नाही दिसू राहिली. कांताबाई ते वावरात गेलेली आहे. ते म्हणे आई म्हणे वावरात थोडंसं काम आहे तेही करून घेतो म्हणे, बोरं जांबं गिंबं घेऊन येतो म्हणे, उद्या आम्हाला बी करायचं आहे ना हळदी कुंकू, त्यासाठी ते सामान आणायला गेलेली आहे. तेच आपल्या वावरात नाही बोरं गिरं आणतो म्हणे तोडून, थोड्याशा हरभरा मुरभरा काही हे आणतो म्हणे बोरं मोरं, तर त्याच्यासाठी गेलेली आहे ते वावरातनी. हो का, वावरात गेली का? मी ना कालच सांगितलं होतं सुरजच्या बाबाले, बोरं गिरं आणसान म्हटलं, हरभरा गिरभरा आणसान वावरातून, जांबं गिंबं, हळदी कुंकू करायचं आहे, तर कालच तयारी करून ठेवली होती मी ना. भजनाचं हे टायमावर मैसून म्हणे आई लय दिवसाचं भजन नाही केलं म्हणे, म्हणून भजन बी ठेवू म्हणे घरी आणि हळदी कुंकू बी ठेवू. म्हटलं बरं म्हटलं तू ना, तर गोनापूरच्या बाया बोलवल्या मग मी ना भजनासाठी. हो का हो, गोनापूरच्या बाया बोलवल्या का? माय मस्त बाया आहेत हो त्या, चांगलं करतात त्या भजन. माय तर दिलं त्यालाच सांगितलं होतं मी ना मागच्या बारी ना भजन केलं तर मस्त भजन म्हणतात त्या बाया. आणि आपल्या कविताचं साक्षगंधाचं काय झालं तर? साक्षगंधाची तारीख नाही काढली का लगे? अव आम्ही पोरावाल्याला फोन केला होता की साक्षगंधाची तारीख कधी काढायची बा, आता सांगा. तो पोराची माय म्हणत होती म्हणे की पूस महिना चालू आहे, त्याच्यामध्ये साक्षगंध लग्न काढत नाही म्हणे, तर म्हणे पुढच्या महिन्यात काढू म्हणे. आम्ही म्हटलं बरं आहे बाप्पा, तुमच्या मर्जीनं, जसं म्हणसान तसं. हो का हो, पुढच्या महिन्यातली कोणती तारीख काढली तर? नाही, अजून पुढच्या महिन्यातली तारीख नाही काढली, आता काढू ते सांगतील की बा तारीख तेच सांगतील, आता तेच करतील फोन, आता आम्ही फोन नाही करत, आता तेच करतील. हो का वा, काढू द्या ना कधी तारीख. हां, मी ना तेच म्हटलं काढू द्या त्याच्या मनानं तारीख त्या लोकाईले, है ना. हो ना बाई, काढू दे ना ताईले, ताईच्याच मनानं तारीख काढू द्या. तुम्ही ना केला होता ना फोन एक बार, हां, आता ताईनं सांगितलं की पुष महिन्यामध्ये नाही काढत, तर करतील ते पुष महिना संपल्यावर तुम्हाला फोन तारीख काढासाठी. कविता झाली का मग तयार लग्नासाठी? नाही करत नाही करत म्हणत होती ना ते, हां, तयार झाली का मग ते? हो ना कांताबाई, कोणती पोरगी म्हणते नाही करायचं नाही करायचं, हां, आपल्याला ऐका लागत असते का? हा, तिनं हाव म्हटलं, काही म्हटलं नाही तिनं. आम्ही म्हटलं लग्नाची तारीख काढायसाठी पोरावाल्याला फोन करतो म्हणून, काहीच नाही म्हटलं तिनं. ते म्हणे करा म्हणे फोन, मग आम्ही ना केला.
चला बाई, चांगली बुद्धी आली तिले, देवान चांगली बुद्धी दिली ते तरी बरं. हो ना कांताबाई, मला तर टेन्शनच आलं होतं पोरीचं, देवानं सर चांगलं केलं बाप्पा. हो ना वा, चांगल्या लोकांसंग चांगलंच होते. हां, आपण कोणाचं वाईट नाही केलं, देव आपलं कायला वाईट करीन, आपल्या संगही चांगलंच होईन नाही? हो ना बाई, आपण कोणाचं खराब नाही केलं, कोणाच्या लेकीबाईचं खराब नाही केलं, देव आपलं कायला खराब करीन नाही, आपलंही चांगलंच होईल. म्हणून बा चांगलं करायला पाहिजे कोणाचं बी, तर आपलं चांगलं होते. हो व कलाबाई, बरोबर बोलली तू. चलो येतो मग मी, मला रंजनाची इथं जायचं आहे आणि सुभद्राला बी सांगून देतो म्हटलं जाता जाता. हां, मला या दोन घरी जाऊन सांगायचं आहे. येतो मी, मला लय काम आहे बेना घरी. आणि येऊन जासान मग तुम्ही दोघी सासू ना आठवणीनं 3 वाजता. हो हो, ये कांताबाई, येऊन जाऊ आम्ही 3 वाजता ना, 3 वाजता येऊन जाऊ.
माय बाई हो कांताबाई, लय दिवसानं आली हो मा घरी. हां, काय काम काढलं पप्पा?
काही नाही व, मी म्हणत होती की माघारी आज 3 वाजता भजन आहे आणि 4-5 वाजता हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, तर ये जो म्हटलं तू, तेच सांगायला आली होती बा तुले. हो का व, भजनाचा कार्यक्रम ठेवला का? बरं झालं बाई ठेवला बाई, लय दिवस झाले आपल्या गावात कोणाच्या घरी भजनच नव्हतं. हां, बरंच झालं तुनं भजनाचा कार्यक्रम ठेवला. भजनावाल्या बाया कुठच्या आहेत, आपल्या गावातल्या आहे का मग दुसऱ्या गावातल्या बोलवल्या? हो ना व, गोनापूरच्या बाया बोलवल्या ना. हो का हो, गोनापूरच्या बोलवल्या का? हां, चांगलं म्हणतात त्या भजन, मस्त म्हणतात. एक बार माहीत बी केलं होतं मी ना भजन, तर त्यालाच बोलवलं होतं, मस्त भजन करतात त्या. हो ना व, तुझ्याच तर घरी ऐकलं होतं मी ना तिचं भजन. तुझ्या घरी तुनं केलं होतं, मग त्याच्या बादमध्ये सुनंदानं केलं होतं, तर सुनंदाच्या इथं बी गेली होती, तिथं बी त्याच बाया बोलवल्या त्या भजनाले. तर मला लयच मग आवडलं होतं त्याचं भजन मनाचं, तर म्हणून मग मी ना भजन ठेवलं तर त्यालाच बोलवलं. सुनंदाच्या इथं गेली होती, तिथून नंबर गिंबर घेतला त्या बाईचा, फोन केला म्हणे तिच्या सुनीनं, तर ते म्हणत होते म्हणे की येऊन जाऊ बा आम्ही 2:30-3 वाजेपर्यंत. म्हणून बा मग मी तुला सांगायला आली की 2:30-3 वाजता भजनाला बाया येतील, तर भजनाला येऊन जाजो, हळदी कुंकाचाही कार्यक्रम होऊन जाते, मग हळदी कुंकू घेतलं की चाललं. हो हो, येईन ना हो, मी येतो ना भजनाले बी येतो. आणि थोडी लवकर येशील मग बाई ना, हां, सटकन पटकन येशील थोडी, कामं बी करू लागशील मला. आता एवढं मोठं भजन आहे आणि बाया गिया येतील, तर थोडं काम आहे, तर थोडंसं मदत करू लागेल ये बा. हो ना व, येईन ना, हां, मदत करू लागेल बिन, 2 वाजता येऊन जाईन मग मी. का हो, तू त्या चंद्रकलाले आणि गीताला सांगून देशील का की भजनाले आणि हळदी कुंकाले ये जा म्हणून, मला लय काम आहे बाई ना घरी, मग मी घरी जातो, तू सांगून दे राहिले तेवढं. हा हा, सांगून देईन मी, सांगून देईन, त्यालाही सांगून देईन. जाय तू घरी, कामं असतील तुला, कामं गिमं कर. बरं येतो मग मी. हां हा, ये ना ये. प्रियंका झाली का बाई तू तयार? हां, मस्त दिसू राहिली हो, मस्त साडी दिसू राहिली गुलाबी कलरची तर अंगावर. हां, मस्त घातली नऊवारी.
हो आत्या, तुम्ही पण खूप मस्त दिसू राहिल्या साडीवर. तुम्ही ना बी आज तयारी केली, मस्त दिसू राहिल्या.
हो ना माय, हेच तर आपले दिवस आहे हळदी कुंकाचे, हां, तयार व्हायचे मटकाचे. मग वर्षभर कोण तयारी करते बाप्पा? हां, रोज रोज साड्या घालायचं आणि जायचं मग हळदी कुंकाले बायाच्या इथं. नाही, हेच तर दिवस आहे रोज नवीन नवीन साडी घालायची आणि तयारी करायची.
हो आता बरोबर बोलल्या बा तुम्ही. आणि कधी येणार आहे तर मग भजनावाल्या बाया?
बस आता येतच असतील ना हो, येतच असतील. आम्ही ना फोन लावला होता तर रस्त्यातच आहो म्हणे. हां, तू तयारी करून ठेव, चहा घी हे ते बनवून ठेव. मग ते भजनं म्हणणं चालू केलं जाईल ना की मग त्याला चहा घी बी द्यायला लागेल ना, तर बाया बी येतील आता. तू तयारीत राह.
हो आई, मी तयारीतच आहे. मी सर्व तयार करून ठेवलेलं आहे. फक्त आता त्या लोकांची यायची वाट आहे बा.
सूरज कुठे गेला तर? सूरज नाही दिसला बा मला सकाळपासून, कुठे गेला तू?
हो, ते बाहेर गेलेले आहे थोडं कामानं. ते म्हणे तुमच्या बाया बायाचं आहे म्हणे सण, माया काय काम आहे म्हणे बाप्पा, अन म्हणून ते चालले गेले बा त्याच्या कामाशी. येतो म्हणे थोड्या वेळानं.
अबं भजना गिजनाचा कार्यक्रम आहे ना, थोडा बसला असता भजनामध्ये, चांगलं वाटते. आणि तुझे सासरे कुठे गेले तर?
मामाजी अजून आलेच नाही वावरातून, येतील आता.
हो का? मी फोन लावतो, दोघाईले फोन लावतो आणि बोलवून घेतो लवकर घरी.
हो आत्या, बोलून घ्या.